मला 7 वर्षे निर्दोष मध्ये यांना जेलमध्ये ठेवलेलं आहे. निर्दोष केव्हा झालं माहिती आहे का? मी स्वतः वकील बनलो जेलमध्ये. माझं नाव गोपाल आहे, गोपालचं गोपी बनवून टाकलं मला. 10 जून 2015ला मला क्लीन चिट दिली आहे, माझ्याकडे कोर्ट ऑर्डर आहे. माझं एकच म्हणणं आहे, मला 7 वर्ष मी काही गुन्हा करता न करताना मला 7 वर्षे निर्दोष मध्ये यांना जेलमध्ये ठेवलेलं आहे, है ना, GRP railway Mumbai पोलिसांनी. त्याच्यानंतर 7 वर्ष बगर सबूतने मला निर्दोष तर ठेवलंच ठेवलं, परंतु माझा एवढा सत्यानाश केला निर्दोष. अच्छा, मी निर्दोष केव्हा झालं माहिती आहे का? मी स्वतः वकील बनलो जेलमध्ये. सर्वात पहिले माझा मुद्द्याची गोष्ट एवढंच आहे, मी काही गुन्हा न करताना एका हॉटेलमध्ये मी कॅप्टनचं काम करत होतो. त्या टायमाला कॅप्टनचं काम करत असताना मला अचानक गोपी नावाच्या मुलाने बलात्कार केला. माझं नाव गोपाल आहे, गोपालचं गोपी बनवून टाकलं मला आणि डेवला स्टोरी करून त्यांनी मला एकतर्फा फैसला देऊन 7 वर्ष नाशिक कारागृहामध्ये मला घातलेलं आहे. त्यामध्ये 7 वर्षामध्ये मला ना जमानत दिली ना पॅरोल रजा दिली, कारण मी गरीब होतो. माझ्या 2 मुली होत्या, माझा हस्ताकलचा एक परिवार होता, साला असा उजळून टाकला. 2 मुली अनाथ आश्रममध्ये गेल्या. हा बलात्कारचा कलम लागल्या कारणानं माझी मिसेस सोडून गेली. माझा Love marriage होतो. माझ्या पप्पाला माहीत पडलं त्याला बलात्कारच्या कलममध्ये मला जेव्हा जेलमध्ये आतमध्ये टाकलं तर बापाचा हार्ट अटॅक होऊन त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर आईचं मानसिक संतुलन खराब झालं. आज मी लॉ करून जरी मी इथं पार्ट टाइम प्रॅक्टिस करतो या कोर्टामध्ये आणि या सिस्टम संग लढतो. साला मला सरम येते या भयानक सिस्टमला. साधं पुनर्वसन नाही करू शकत माझं राज्य सरकार. पुनर्वसन नसेल करा तर मी अप्लिकेशनमध्ये लिहून दिलं, निवेदनमध्ये लिहून दिलं की माझं GST tax बंद करा, मी तुम्हाला वोटिंग करणार नाही यापुढं. माझे जे मौलिक अधिकार आहे माझ्याकडे नाही, माझी नागरिकता छिनवून घेतलेली आहे तुम्ही लोकांनी. अशा अनेक लोक आहे माझ्यासारखे, परंतु मी ते एकदम सिरियस आहे, ते एकदम सिरियस आहे. मी रस्त्यावर पडलेलो आहे, न्यायासाठी घुमघुम पागल होऊन गेलेला आहे. माझा तितर बितर संसार झालेला आहे याच्यामध्ये. तुम्ही पान माझ्या घरापर्यंत तर माझी आई पागल झालेली आहे.
नेमकं हे प्रकरण कधीच आहे? हे प्रकरण कधीच आहे? तुम्हाला अडकवण्यात आलं आणि कोणी अडकवण्यात आलं?
2009 मध्ये हे बलात्कारची घटना घाटकोपर रेल्वे स्टेशनला घडलेली होती. GRP railway पोलिसांनी मला फसवलेलं होतं. त्याच्यानंतर मला एक खोटे एव्हिडन्सच्या नुसार मला फसवलेलं होतं त्यामध्ये रेल्वे पोलिसांनी. त्यानंतर एकतर्फा फैसला झाला सेशन कोर्टामध्ये आणि मला जेल झाली 7 वर्षाची. त्याच्यानंतर मला जेव्हा जेलमध्ये जेव्हा मी असताना शिक्षण केलं, माझं LLB केलं. त्याच्यानंतर मला
आता तुमची सरकारकडे नेमकी काय मागणी आहे?
माझं पुनर्वसन करावं आणि जे आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याची CBI जशी मोठ्या लोकांमध्ये करतात ना सर, मी गरीब आहे म्हणून अगर माझ्या प्रकरणामध्ये अगर कोणी धीरूभाई अंबानी या मोठे सलमान भाई सारखे राहिले असते तर तो या महिला राहिली असती तर लवकर न्याय मिळाला असता. मी गरीब आहे म्हणून माझ्या प्रकरणामध्ये का नाही CBI CID inquiry करताय तुम्ही? ED प्रत्येक जागी घुसून राहिले, माझ्या लिगल सत्य घटनेमध्ये घुसवा ना सर. माझं असं म्हणणं आहे, सत्य घटनेमध्ये घुसून त्याच्यामध्ये सत्य ज्या याच्यामध्ये काय सर बरेच अधिकारी आहे याच्यामध्ये सर भ्रष्टाचार झालेला आहे. कसा जे पोलीस अधिकारी होते रेल्वे पोलीसवाले, त्याच्यामध्ये 9 पोलीसवाले होते, एक मॅजिस्ट्रेट आहे, एक PP आहे, याच्यामध्ये एक मॅजिस्ट्रेट आहे सर. यांच्यावर मी एक हे पण केलेलं आहे, म्हणजे एक FIR करून त्यांचा गुन्हा नोंदवल्यानंतर ह्या सरकारने त्यांना वाचवलं परत. ह्याच्यामध्ये ते आरोपी आहेत त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे का नाही? काय ह्या आरोपीला काय वाचवण्यात आलं आणि त्यांचं प्रमोशन करण्यात आलं. जे माझ्या प्रकरणामध्ये आयो आहे, जे पोलीसवाले 9 पोलीसवाले त्यांना सस्पेंड न करताना त्यांना प्रमोशन करण्यात आलेला आहे, मोठा भ्रष्टाचार केलेला आहे यांनी.
मी सबूत दाखवतो, माझ्याकडे RTI आणि पूर्ण एव्हिडन्स सोबत दाखवू शकतो तुम्ही.
आपण म्हटलात गोपाल, तुमचं नाव गोपाल आहे, तर तो एक गोपीचा काय रोल होता त्याच्यात?
तो गोपी मला तर माहित नाही कुठला अनोळखी, कुठला अनोळखी तो गोपी कोण होता पता नाही. त्या स्त्रीने बोलली होती, जे कोण बाई होती, मंदबुद्धी होती बिचारी, ते गरीब होती, तिलाही न्याय मिळाला पाहिजे सर. ह्या याच्यामध्ये या प्रकरणामध्ये मी नमूद केलेलं आहे की त्या बाईला पण, ते पण माझ्या माई बहिणीसारखी आहे, तिलाही न्याय मिळाला पाहिजे, है ना. जिच्यावर जो बलात्कार केलेला त्या आरोपीला मला निर्दोष केलेला आहे, क्लीन चिट दिलेला मला मुंबई उच्च न्यायालयाने 2015 10 जून 2015ला मला क्लीन चिट दिलेला आहे. माझ्याकडे कोर्ट ऑर्डर आहे.
मग आता आपण का हा मुद्दा उपस्थित करताय? 2023 चालू आहे.
2023 चालू आहे सर. तेव्हा मुख्यमंत्री, मी जेव्हा 2015ला मी बाइज्जत बरी झाला तेव्हा मुख्यमंत्री devendra fadnavis होते, तेव्हा त्यांनी मला आश्वासन दिलं होतं. त्यांनी माझ्यासाठी एक ऑर्डर केली आहे, त्याच्यामध्ये एक इन्क्वायरी करावी म्हणून, परंतु त्या ऑर्डरचं जराही पालन नाही झालेलं आहे. मी मंत्रालयामध्ये गेलो, सामना पेपरमध्ये अनेक पेपरमध्ये छापलेली बातमी आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो, सगळं देतो तुम्हाला, परंतु त्याच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे, कारण एकदमच भेदभावाच्या दृष्टिकोनातून गरिबाकडे लक्ष देत नाही. आणि मी अनेक वेळा गेलेलो आहे, माझ्याकडे अनेक निवेदन आहे, अनेक ओशी आहे माझ्याकडे, मी तुम्हाला अनेक अनेक गेट पास आहे मंत्रालयाची.
आता आपण कुणाला भेटायला आला होता? त्यांची काय अधिकृत परवानगी घेतली होती का?
मी परवानगीसाठी सर मी तिथं 9 दिवस झाले तिथं बसलेला, 11 तारखेपासून तिथं बसलेलं आहे मी अधिवेशनमध्ये. मी त्यांना विचारलं की माझं काय होतं, किती दिवस थांबू, ते बोलले तुम्हीच बघा म्हणे, तिकडे तिकडची शूटिंग आहे माझ्याकडे, कोणाकोणी अधिकाऱ्याला भेटून आलो मी, तिकडे IPS साहेबांना सगळं भेटून आलं असं, आणि सांगितलं की मी स्वतःच पाहतो, मी स्वतःच न्याय मागतो, म्हणून मी स्वतः एक 1% आलेला इथं. जसं मी कोर्टामध्ये इन पर्सनलीच लढत आहे, पार्टी पर्सन आहे सर मी, इन पर्सन, माझ्याकडे पूर्ण फाईल आहे, पिटिशनर मीच आहे, स्वतः लढतोय मी केसमध्ये, कारण माझ्यासारखा गरीबासारखं कोण येणार आहे, माझ्यापाशी मोठा वकील पण नाही आहे सर, मी कसं लढणार आहे. आज मी ठीक आहे, मी लढून आलो सर, पण माझ्यासारखे तर अनेक लोक आहेत सर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.